Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्रविण रामचंद्र भोसले, अध्यक्ष पुरंदर तालुका औद्योगिक सेल काँग्रेस कमिटी. नेतृत्व हे उसना अवसानानं सिद्ध होत नसतं, त्यासाठी कर्तृत्व आणि दातृत्व असायला लागतं. असंच एक कर्तृत्ववान चेहरा म्हणजे आदरणीय संजयजी जगताप सर. ज्या पद्धतीनं पुरंदर हवेलीच्या जनतेनं एक आश्वासक चेहरा म्हणून नेतृत्व करण्याची संधी आदरणीय संजय जगताप यांना दिली, अगदी त्या संधीचं सोनं करत पुरंदर हवेलीला एका विशिष्ट उंचीवरती नेण्याचं काम आदरणीय संजयजी जगताप यांनी केलं. पंधरा जानेवारी हा त्यांचा वाढदिवस. या वाढदिवसानं वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांचं जीवन हे उमललेल्या फुलासारखं बहरत राहावं आणि त्याचा सुगंध त्यांच्या जीवनामध्ये अविरतपणे दरवळत राहावा, या व्यक्तीच्या माझ्या वतीनं, भोसलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, पुरंदर तालुका औद्योगिक सेल काँग्रेस कमिटीच्या वतीनं सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.